अमरावती जिल्ह्यातल्या दर्यापूर तालुक्यातील येवदा येथील शास्त्रीनगरमधील रहिवासी विकास खराटे, वय वर्षे चाळीस, टोंगळाबाद येथील आपल्या महाविद्यालयीन तासिका आटपून हिरो होंडा एम एच दोन सात एक सात आठ एक सातने दर्यापूरवरून येवदा येथे परत येताना सांगळूद गावाजवळ विरुद्ध दिशेने येणाऱ्या दुचाकी एम एच दोन सात सी डी नऊ चार पाच सहा या गाडीवर येवदा येथीलच शास्त्रीनगरमधील युगांश वैलकर व वैष्णवी वैलकर हे दोघे बहीण भाऊ दर्यापूरला जात असताना मध्ये अचानक बैल आल्याने गाडीचे नियंत्रण सुटले आणि दोन्ही गाड्या एकमेकांवरती धडकल्याने विकास खराटे यांच्या डोक्याला जबर दुखापत झाली. ते जागीच बेशुद्ध झाले. त्यांना तातडीने अकोला येथील रुग्णालयामध्ये हलविण्यात आलं. त्यांच्यावर उपचार सुरू असतानाच त्यांचा मध्यरात्री मृत्यू झाला. तर दुसरा मोटरसायकलस्वार युगांश आणि वैष्णवी यांना सुद्धा मार लागल्याने त्यांना अमरावती येथे रुग्णालयामध्ये भरती करण्यात आले आहे. विकास हे शांत मनमिळाऊ असल्याने त्यांच्या मृत्यूने परिसरामध्ये हळहळ व्यक्त होत आहे. त्यांच्या मागे आई वडील, पत्नी, तीन वर्षाचा मुलगा असा आप्त परिवार आहे. येवदा पोलीस स्टेशनचे ठाणेदार आशिष चेचरे यांच्या मार्गदर्शनामध्ये दुय्यम पोलीस निरीक्षक वसंत शिंदे, पोलीस कर्मचारी मुकेश मालोखार, अनिल भटकर यांनी तपास सुरू केलेला आहे. वृत्त प्रसारित होईपर्यंत कुणावरही गुन्हा दाखल करण्यात आला नसल्याचे समजते. अनंत बोबडे, विदर्भ न्यूज, दर्यापूर.